नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत दडपे पोहे कसे बनवायचे. तर पाहू कृती.
आता ह्या पोह्यांसाठी मी नारळ फोडते, त्याचं पाणी वापरायचं आहे आपल्याला. नारळाचं पाणी काढून घेतलेलं आहे, ते आता पोह्यात या असं घालायचं आहे.
नारळाचे पाणी या पोह्यांवर घालून पोहे मिक्स करून घ्यायचे आहे, पाणी आणि पोहे.
दडप्या पोह्यासाठी साहित्य बघा. तेल लागणार आहे आपल्याला. इथं शेव बारीक झिरो शेव लागणार आहे, ती अर्धी वाटी घेतलेली आहे. कांदा चिरलेला अर्धा बाऊल घेतला आहे. जिरे एक छोटा चमचा, हळद अर्धा चमचा, मोहरी एक छोटा चमचा, कढीपत्ता पाच सहा पाने, मीठ चवीनुसार, साखर एक चमचा छोटा, लिंबू लागणार आहे अर्धा, मिरच्या पाच सहा बारीक चिरून घेतल्यात, शेंगदाणे भाजलेले घेतलेत, आपण कच्चेसुद्धा घेऊ शकता अर्धी वाटी, कोथिंबीर अर्धी वाटी, खोबरं किसलेलं अर्धी वाटी, हिंग लागणार आहे आपल्याला. तर कसे करायचे दडपे पोहे ते पाहू. या पोह्यात आपण आता नारळाचे पाणी घातलेलं आहे, त्याच्यावर हा कांदा घालायचा आहे. त्याच्यानंतर ह्या मिरच्या घालायच्या आहेत, ओलं खोबरं घालायचं आहे, साखर घालायची आहे, कोथिंबीर घालायची, मीठ घालायचं आहे, शेव घालायचे बारीक, आपल्याला आवडत असले तर घालायचे, नाहीतर नाही घालायचे. ह्याच्यावर एक हा अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. आता गॅसकडं वळूया. गॅस लावलेला आहे, कढई ठेवलेली आहे. यात दोन चमचे तेल घालायचं आहे, जास्तच घालायचं थोडं. तापलेलं आहे, त्याच्यात हे जिरे घालते, मोहरी घालते, कढीपत्ता घालायचा आहे, हिंग घालायचा आहे चिमूटभर, हळद घालायची आहे, शेंगदाणे घालायचे आहेत. सर्व भाजून घ्यायचे चांगले.
शेंगदाणे अगोदर भाजलेले आहेत, त्यामुळे जास्त भाजायला लागणार नाही. तडका छान झालेला आहे. आता आपण पोह्यावर घालायचा आहे. गॅस बंद करायचा. आता ही फोडणी केलेली ह्या पोह्यावर घालायची. लगेच झाकून ठेवायचं आहे.
हे पोहे नेहमी फोडणी दडपून करतात म्हणून याला दडपे पोहे म्हणतात.
दहा मिनटं झालेले आहेत. आता आपण हे काढायचं आहे. छान हे हलवून घ्यायचं आहे. चमच्यानं फोडणी सर्व हलवून घ्यायचे. फोडणी मस्त बसलेले आहे. आपले दडपे पोहे छान झालेले आहेत. असेच दडपून करायला लागतात. ज्यावेळेला झाकण झाकतो ते तेच म्हणजे दडपले पोहे म्हणायचे. तर आता हे सर्व करण्यासाठी मी घेत आहे. माझे तरी दडपे पोहे तयार झाले. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.